काका भाऊ, ही काम पटपट उरका ह्या गाडीचं काय.
भाऊ बोला की. हो, कामच चाललंय. ही काय होय माहिती आहे, तुमचे मित्र आहेत, त्यांना आम्हाला काय बोलता बी नाही.
हम्म.
आणि ते काय करतात, आलं की उरकलं नाही ही नाही, आणि ती लय बघत बसतात, जोडलेलं काढायला लावतात काय काय वेळी. काय लय त्यांनी लय अडपावलंय, असंच झालं तसंच झालं, उरका बी म्हणतात.
हा.
आणि समजा आपण ही बसावलं की ती म्हणतात आतलं धुवून बसवलं का, पुसून बसवलं का. अहो त्यांना म्हणलं इंटर क्लिनिंग पॉलिश सर्व्हिसिंग मध्ये निघणार आहे भाऊ.
हम्म.
तुमचे मित्र आहेत म्हणून आम्हाला गप्प बसायला लागते भाऊ.
असू द्या. बरं, तुमचं जोडायचं काम झालंय का?
झाले चालले तर ती सकाळ त्यांनी व्हाया पाहिलं होतं, पण त्यांनी अं, स्वतः देतात काय बी म्हणतात, ही काढ मी पुसून देतो, ही कर ती कर, असं करतात. काय करायचं मग, वेळ चाललाय भाऊ.
असू द्या. पेंटरने मारा ना कलर व्यवस्थित. पेंटर इकडे.
आलो आलो आलो. काय म्हणताय?
कलर मध्ये काय कमी जास्त नाही ना काय?
काय नाही, सगळं ओके. अहो या माणसाला काहीच पटाना काय केलेलं.
झालं, तुम्ही पण तीच बोला आता. पका बी तेच सांगतो, तुम्ही बी तेच सांगा.
अहो एवढं एवढं भोंगीर बघतोय माणूस
अहो हाय आहे भाऊ.
हा,
केसावानी. आता काय या माणसाला बोलायचं आपण तरी?
हे बघा कसं असतंय, त्या माणसाला लागतं काम सगळं ॲक्युरेट, त्याला कुठलंच कामात हेटेपणा चालत नाही, कळलं का?
हा, आपण लागून द्या की.
त्यामुळं थोडा हाय किरकिरी घ्यायचं आपण सांभाळून. त्यांच्याकडे I twenty पण गाडी, पण आपण काय करतो, ही त्यांची लक्ष्मी, त्यामुळं ह्या गाडीत त्यांनी आता कलर मारला, रिपासिंग वर करून गाडी त्यांना ठेवायची अशीच.
अहो भाऊ, पण आपण गाडी काय वाईट केली, कसली झाली बघा ना भाऊ.
ना, गाडी चांगली झाली, पण माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की गाडीत कुठं क- कमी जास्त नाही झालं पाहिजे काम.
नाही नाही, आपण कुठं नाही कमी जास्त, ओके चाललंय
हो का, आता ही बघा
हा,
सगळं.
काय फिनिशिंग आहे ही.
नाही
जर इतकं बारीक असं जर बघायचं म्हणलं तर मग बायला बी मिशा दिसत्या शेवटी, नाहीत का? असं थोडीच असतं का?
नाही, तुमचं बरोबर आहे. लय बारक्या बाईला बऱ्याच
मग
आता काय करायचं, त्यांना म्हणलं पॉलिश करा, ते म्हणतात थोडी रपरप झाली कुठं कुठं, त्यांना म्हणलं पॉलिश करायची गाडी.
काय गोष्टी असतात. हो का, ती पॉलिश इंटर क्लिनिंग वर त्यांना त्यांना करायला लावा, मी जरा सांगतोच आल्यानंतर.
त्यांना आम्ही म्हणलं तुमच्या रीत करून घ्या.
कसं आहे, आपल्या गाववाले आपलं गॅरेज आहे म्हणून आपल्याकडे आल्यात, मग
हा आता ते आलेच बरोबर आहे, पण ती लई त्रास देतात राव.
लय डोक्याला ताप करून घ्यायचं नाही, सावकाश का.
हा ना,
नंबर प्लेटचं ती बघा आता नवीन नियम आलाय काय.
त्यांना मी म्हणलं, ते म्हणले आम्ही करून घेतो, ऑनलाईन बुकिंग केले म्हणतात मी, ते ते म्हणले मी करून घेतो नंबर.
हा ठीक आहे, मग तुम्ही जोडून सगळं झाले ना?
झाले आता फक्त दारव्हा सिटिंग राहिली, चार तक्ते राहिले बसवायचे.
बर, बिलाचं व्यवस्थित करा, कारण बिल पण लय पेमेंट आहे काय आपल्या गाववाले, त्यामुळे द्यायचं चांगलं करून.
नाही ते म्हणले पेमेंट भाऊंसे बोलतो म्हणजे पेमेंट. हा ते मग त्यामुळे नाही नाही, ती पेमेंटला नाही माणसाचं काय करू, फक्त कामाला त्रास देते.
हम्म?
झालंय आता माझं बी.
होय भाऊ, स्वतः तुम्ही आज टी शर्ट घालून आलाय कामाला.
हम्म ती पलीकडचं इंजिन खोललं होतं का नाही त्या सागरनी, ती स्वतः इंजिन मी हाताने जोडले.
हा सागर बी गायब झाला, काय भानगड भाऊ?
माहित नाही पोरं सुट्टी घेतल्यात पोरांनी सगळ्या.
हा मी म्हणणार होतो तुम्हाला काल बी, पण नाही बोललो. आज स्वतः काम करता म्हणून बोललो.
करावं लागतं, आपलं गॅरेज आहे का दुसरी माणसं करायचे काम?
बरोबर आहे भाऊ.
हा
नाही नाही बरोबर आहे. बरं झालं आला आज आम्हाला जोडीला तुम्ही. एवढ्या मित्राच्या गाडीच्या मित्रा मित्राच्या मित्राच्या गाडीला हात लागेल तुमचा.
करून घ्या व्यवस्थित. लागलाच पाहिजे नाही परत ओरडत बसल मला त्यो.
हा म्हणून भाऊ तुम्ही बी लागू लागा आता जोडू. हॉर्न बी नवीन टाकलाय, हॉर्न नवीन टाकला तुम्ही, हॉर्न टाका म्हणलेले, नवीन आणून टाकला रूटचा.
घ्या पट. हा बर, लाईट बीट चेक करा, बॅटरीचं पाणी नाही का, बॅटरी सगळं वायरिंग वगैरे चेक करा, कारण जुनी गाडी
नाही काय अडचण, आता ओके झाले. नाही आता सगळं चेक करत करत बसवले भाऊ सगळं.
एक बार आता तुमची स्वतः नजर मारा एक आणि मग द्या, कारण तुमचा मित्र आहे, तुम्ही नजर मारून स्वतः द्या, नाही तर परत ते आमच्या नावाने सीमा घालाय
नाही. मी मारतो की नजर.
होय त्यांना एक आरसा टाकायला भाऊ, ही खराब दिसतंय ते नको म्हणतात.
नको.
आरस दोन्ही नवीन टाका, त्यांचं काय ऐकताय?
अरे ते नको म्हणतात.
नाही नाही नवीन टाकून द्या, सगळं नवीन केलं आणि आरसाठी ठेवता वे, हत्ती गेला आणि शेपूट राहिलं सर करताय.
बरं चालतंय नवीन चालतंय भाऊ. हो चालतंय चालतंय चालतंय.
त्यांचं काय बघा गाड्यांचं काय. नमस्कार.
हा हा
शिव एंटरप्राइजेसच्या व्हेरिफिकेशनला कोण जात आहे?
मला तर उद्या वेळ नाही आहे. मला राम ॲग्रोटेकच्या व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे.
मॅडम, तुम्हाला आहे टाईम?
येस सर, मी जाईन ना.
ठीक आहे, जावा. प्रॉपर बिझनेस सेटअप चेक करा, ॲड्रेस Verify करा.
Okay sir. Okay sir.
शेजारी पाजारी दोन तीन व्यक्तींना विचारा की बिझनेस ह्यांचाच आहे का.
हां सर.
प्रॉपर डिटेल घ्या आणि सांगा मला.
ओके.
ओके.
पण ते सगळे ना एकदम फ्री वातावरण आहे त्यांचं पण.
हा माणसाचं मन कसं स्वच्छ असावं, अगदी काचेसारखं. काय म्हणायचं?
तुमचं अहो तुमचा स्वभाव स्वभाव चांगला आहे ना, तुमचंच मन एकदम अंतकरणापासून शुद्ध आहे, मग बाकीचे कसं राहणार आहे सांगा तुम्ही, आहे का नाही सांगा तुम्ही.
हा ते पण बरोबर. पण मला सांगा, आज एवढ्या दिवसातनं गॅरेजवर काय काम काढले आले?
हां हा भाऊ यावं म्हणलं तुम्हाला असंच भेटायला.
बरं चहा घेणार का कॉफी घेणार काय?
कशाला चहा नाही काय दाव, आपला महत्वाचा विषय बोलू की आपलं.
बरं बरं बरं. मंगेश शेठ, ती गेल्या वेळेस काहीतरी जागेचा मॅटर झालता जमिनीच्या व्यवहारावरनं, तो मिटला का आहे व्यवहाराचं काहीतरी चालतं ना तुमचं मॅटर?
त्याचं काय ते किरकोळ होतं भाऊ, त्याचं काय ते मिटलं की ते.
बर बर बर. नाही माझ्या कानावर आलता म्हणून विचारलं, बाकी काय नाही.
नाही मिटला ते किरकोळ हिशेब होता फक्त.
हा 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 बरं, बाकी काय म्हणताय अजून? बाकी बरं चाललंय का?
बाकी काय एकदम मजेत आहे बघा.
हम्म
होय भाऊ, एक विचारू का?
विचारा की.
आता एवढी तुम्ही मोठी जागा आहे, एवढं भरपूर जागा ही गाड्या एवढ्या लावल्या ते, हे काय एकदम कसं भंगारसारखं दिसतंय हो.
हम्म. हे तुमच्या नजरेत भांगार दिसत असेल, पण हे माझ्यासाठी माझी लक्ष्मी, त्याच्यामुळं कोणाच्या नजरेचं मला काय देणं घेणं नाही. जे मला वाटतं तेच मी करतो. जे त्याचं बघण्याचा दृष्टिकोन असतो.
नाही आहे की सोनं, पण मला जसं वाटलं म्हणून तुम्हाला म्हणतोय हो. पण भाऊ मी काय म्हणतोय आहे का की आता एवढी मोठी जागा आहे, एवढ्या जागेत तुम्ही काय करणार?
हं. हम्म. हम्म.
इकून टाका तुम्ही जागा ही.
जागा विकून टाकायची.
हां टाका इकून जागा ही. आता तुम्ही इथं एक कंस्ट्रक्शन उभा करा तुम्ही, एक मोठी बिल्डिंग, आणि काय करा एशी बिशी एखादी मोठा हॉल करा, असं माझं म्हणणं आहे हो.
बर. हम्म. बर
मला वाटत नाही योग्य आता ही गाडी आणि ही एवढा पसारा, आणि मला तर असं वाटतंय बघा भाऊ.
बर. एसी कंस्ट्रक्शन ह्या जागेत ना काय करायचं?
हां
टाकायचं, निवांत एसीत बसायचं.
हो, एखादी मोठी बिल्डिंग उभा करून आपलं मस्त मध्ये हे उन्हाच्या चटके खाण्यापरास म्हणून बोललो तुम्हाला मी.
हं. चांगले विचार आहेत तुमचे. एक सांगू का, जोपर्यंत आपण उन्हाचे चटके सहन करत नाही ना तोपर्यंत आपल्या सुखाची चावल कधी लागत नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळं माणसाला उन्हाचे चटके लागले पाहिजे तेव्हा सुखाची झोप लागते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्या ऋतूतनं आपल्याला गेलं पाहिजे. जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत माणसाला वाटते मजा. पैसा संपला ना माणसाकडे काय शिल्लक राहत नाही. माणूस सुद्धा, भावकी सुद्धा आपल्याकडे जवळ येत नाही. हे बघा मनोज शेठ, या माहितीसाठी सांगतो, ही जागा आहे ना मी विकायसाठी घेतली नाही, कळलं का? काय जर झालं तरी ही जागा आपण विकत नसतो, लक्षात ठेवायचं. आणि असलं काय घेऊन यायचं असेल ना माझ्याकडं तर माझ्याकडे फिरकाय सुद्धा नाही. मला माहिती आहे तुमचं काय चाललंय ते, पण आपण म्हणतो जाऊ द्या. माणसाने का तुम्ही कसा मूळ मुद्दे वाद घातला आता.
अहो, मला योग्य वाटलं म्हणून मी बोललो भाऊ, नाराज होऊ नका मी तसं तुम्हाला म्हणलोय म्हणून.
मी आले नाही, मी कशाला नाराज होते तेव्हा, पण मी आल्यालाच ओळखलं. इतक्या दिवसात ना माणूस माझ्याकडे आलाय म्हणजे नक्कीच काहीतरी वटमॅट असल्याशिवाय माणूस येणार नाही.
नाही तसं मला काय म्हणजे वाईट तुम्हाला म्हणायचं नव्हतं भाऊ. येऊ का मग, असू द्या. हां मला जेवढं बोलायचं तेवढं बोललं, नाराज काय होऊ नका.
चहा घ्यायचा कॉफी घ्यायची सांगा.
आता तुम्ही सांगेल ते घेऊ की, पण जरा.
हा.
बाळा कूलर घे, पाना घे, आपल्याला तर टडकीत टाकायची थोडं आण पाना ये, मग खोलून जातील आणाय मग टडकीत. हा ये घेऊन हा.
का मॅडम गाडी बिघडली काय?
अ, नाही, गाडीचा नाही काय प्रॉब्लेम.
बर बर
व्हेरिफिकेशनसाठी आली आहे. मी ते इरा फायनान्समधून आली आहे.
बर
ते अ, शिव शिवाभाऊंनी अप्लाय केले ना लोन संदर्भात.
बर बर हा बोलले होते भाऊ मागे की.
हां, त्याच्या संदर्भात आली आहे. हां. अ, शिवभाऊंचं गॅरेज आहे ना?
कोण? हा हे भाऊंचंच गॅरेज आहे शिवाभाऊचं, पण कसली माहिती?
हां. ते लोनसाठी त्यांनी अप्लाय केले ना, त्याच्या संदर्भात आली आहे.
बर बर हां बर.
हं. अ, तुम्ही कोण?
मी तर कामाला आहे भाऊंकड. भाऊंकड
अच्छा. अ, किती कामगार आहेत? अ,
पेंटर, वायरमॅन, फिटर, मी असं दहा बारा जण आहे आम्ही कामगार.
अच्छा अच्छा. पगार वेळेवरती होतो?
पगार होतो की वेळेवर, नाही काय अडचण.
आणि ही सगळी जागा आहे ती?
त्यांचीच आहे.
अ, शिवभाऊंची आहे.
हा भाऊंची,
ओके. लाईट बिल कोणाच्या नाव?
त्यांच्याच नावाला आहे बिल.
शिवाभाऊंच्याच.
हा शिवाभाऊंच्याच नावाला आहे.
चालेल. गॅरेज स्वतःच आहे त्यांचं?
हा भाऊंचंच गॅरेज गॅरेज आहे शिवाभाऊचं.
होय. अ, लाईट बिल वगैरे?
लाईट बिल आहे ना.
अ, शिवाभाऊ नाही आहेत का?
भाऊ बाहेर गेलेत की. तुम्ही फोन केला नाही का भाऊला?
अ, नाही, मी अचानक आली आहे.
भाऊ बाहेर गेलेत.
अ, शिवाभाऊंचं लग्न झालंय?
आपण मॅडम असलं काय पण काय मला विचारता मॅडम, त्यांच्या पर्सनल गोष्टी आहेत ती.
पर्सनल नाही, मला इथे माहिती भरावी लागेल ना त्या सं
हा पण असं आम्हाला सांगितलं नाही ना भाऊंनी. भाऊ भाऊंना आला विचारा ना तुम्ही.
अ, कधी येतील?
नाही सांगते ना मॅडम, पण येतील.
मला इथे साईन लागेल, मग तुम्ही करताय? अ,
सही बी नाही करणार मॅडम मी, ती भाऊ आल्यावर करतील ना सही.
पण ते येईपर्यंत.
मग परत या तुम्ही वाटलंच, पण मी नाही सही करणार मॅडम.
अहो, याच्यात काय नाही, फक्त व्हेरिफिकेशन झालं.
नाही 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 पण आम्हाला भाऊ खवळतील ना, तुम्ही कशी काय सही केली.
फक्त व्हेरिफिकेशन झालं म्हणून.
नाही नाही ते आम्हाला भाऊंनी सांगितले सही बी कुणाला अशी काय करायची फिरायची काय नाही, ती भाऊ आल्यावर करतील सही. म्हणले कोण कोण आलं तर काय सही बी कुणाला काय द्यायची नाही असं भाऊंनी आम्हाला आधीच सांगितलेलं. भाऊ आल्यावर बघतील काय असेल ती.
एवढं भाऊंचं ऐकता?
अहो ती मालक आहेत आमची, मग ऐकलं पाहिजे ना मॅडम.
हं, मग ठीक आहे, करा का मी फॉर्म भरते.
बरं बरं चालतं, हा करतो का बाळा पान आण ना.
काय पाका भाऊ दर काय हातोडा पाहिजे होता.
काय सांगते? हा हा तो अरे काय त्या मॅडमला का मैदानावर प्रश्न विचारलं, काम काढला ते ते फायनान्स मध्ये आल्यात भाऊंकड.
कुठले?
मी सांगितलं तर त्यांना सगळी माहिती, पण याडपाळवलं मॅडमनी. लय प्रश्न विचारते मॅडम. हा ते का ते मॅडम माहिती भरतात ते.
अरे मॅडम होय.
हा हा
अरे आपली ओळख बघ आता. थांब दोनच मिनिटं.
बघ बाबा माहिती मॅडम डेंजर आहेत त्या.
अरे आमचं बघ फक्त.
चालते बघ तू.
काय मग मॅडम?
कोण तुम्ही?
हा कोण मी?
हा,
अहो त्या दिवशी नाही होय तुम्ही आला होता.
कुठे?
म्हणजे आता ते ते पोर पोरगीला नव्हती होय गाडी, म्हणजे पोरगी आडवी नव्हती वय आली माझ्या गाडीला त्यावेळेस.
कुठली पोरगी? मी नाही ओळखलं तुम्हाला.
कसं? हो हो मॅडम, शिवाभाऊला तुम्ही निरोप नव्हता वय द्यायला लावला त्या दिवशी हॉटेलमध्ये भेटलो नव्हतो होय आपण चहा प्याय चहा प्यायला बघ शिवबाभाऊ.
कोण शिवाभाऊ? मी नाही ओळखत शिवाभाऊंना.
काय खरं नाही गाड्या. हे अं, तुमची काय म्हणते ती गेलंय काय, म्हणजे मेमरी लॉस झाली काय?
हे विचारणारा तू कोण? तू कोण?
गोट्या. तुमचं नाव काय?
स्वामिनी.
ते अजून एक भेटली होती स्वामीनी, ते आणि तुम्ही सेमच आहे काय?
ते मला कसं माहित असणार तुम्ही कोणाला भेटलात ते?
आयला काय डोक्याला ताप झालाय बाबा, जाऊ दे.
अरे काय सांगते काय झालं मिटवलं?
अरे मेटावलं दोन मिनिटात तुला म्हणलं नाही बघ, वट आपला काय.
लय डेंजर आहेत मॅडम त्या.
अरे डेंजर बिंजर आपल्यापाशी चालतंय बे तेव्हा.
तुला काय एवढा घाम आलाय?
घा- घाम म्हणजे अरे ऊन बघितलं का केवढं आहे पका भाऊ.
हा हा ऊन आहे वय.
हा अरे आपलं हलक्यात काम आहे का सांग बरं?
बरं मिटवलं ना?
जड वस्तू उचलायला सवय लागली की आता हातोडा कसा उचलून आणला विशेष नाही ना, तसं दोन सेकंदात काम करू ना.
मला वाटलंच तरी बी. हा हा ना ती बरोबर
दोन सेकंद म्हणजे
बरोबर. मला तर मॅडम तुला बोलत होते असं मलाच वाटलं.
नाही, तसं नाही, दोन मिनिटातच आलो बरं का जाऊन. तसं दोन सेकंद म्हणलं तुला पण ते.
आला मला तर मॅडम तुला तुझ्या चिडल्यावानीच वाटत होते.